आपल्या मातीचे भूषण Ambajogai Darshan न्यूज चॅनलचा पंचवीसवा वर्धापन दिन पंधरा व सोळा ऑगस्ट या दिवशी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या सोहळ्यानिमित्त राज्यस्तरीय समूह भजन व समूह स्पर्धा मोठ्या प्रमाणात आयोजित केलेली आहे. आपण आहोत योगेश्वरी मॅटर्निटी होम हॉस्पिटलमध्ये. योगेश्वरी मॅटर्निटी होम सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल fertility व एंडोस्कोपी सेंटर सेंटर तसेच ओहोजित I V F gamete bank surrogacy सेंटरचे तज्ज्ञ डॉक्टर प्रल्हादजी गुरव सर यांना खास निमंत्रण देण्यात आलेले आहे. पाहूया Ambajogai Darshan त्यांच्या नजरेतून.
नमस्कार, मी प्रल्हाद दत्तात्रय गुरव. मी अंबेजोगाई या शहरामध्ये जवळजवळ सतरा वर्ष प्रॅक्टिस करत आहे आणि या अनुषंगाने आमचे मित्र सतीशजी मोरे यांचंही जवळजवळ हे चॅनल उभं करून पंचवीस वर्ष यांना पूर्ण झालेले आहे. तरी येणाऱ्या पंधरा आणि सोळा ऑगस्टला त्यांचा पंचवीसावा वर्धापन दिन अंबेजोगाई शहरामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. या निमित्ताने त्यांनी एक अनोखा असा कार्यक्रम हाती घेतलेला आहे, तो म्हणजे भजन स्पर्धा, गायन स्पर्धा, नृत्य स्पर्धा आणि रांगोळी स्पर्धा अशा वेगवेगळ्या स्पर्धा या त्या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेल्या आहेत. मला सांगावंसं वाटतं की बाकीचे कार्यक्रम घेण्यापेक्षा काहीतरी सांस्कृतिक कार्यक्रम घेतलेले आहेत. अंबेजोगाई ही संस्कृतीचं माहेरघर आहे आणि अशा शहरामध्ये त्यांनी त्यांच्या वर्धापन दिन दिनानिमित्ताने खूप चांगले कार्यक्रम घेतलेले आहेत. पत्रकारिता म्हणजे एक लोकशाहीचा महत्त्वाचा आधारस्तंभ आहे आणि तो चौथा आधारस्तंभ आहे असं मानतात. तर या निमित्ताने त्यांच्या हातून असंच देशासाठी चांगलं कार्य घडत राहो, चांगल्या पॉझिटिव्ह बातम्या त्यांनी द्याव्यात आणि असे माहितीस्तव चांगले जे लेख हे वगैरे त्यांनी सगळे हे करा प्रोजेक्ट करावेत असं मला वाटतं. आणि त्यानिमित्ताने त्यांना मी भरभरून शुभेच्छा देतो. आमचे योगेश्वरी मॅटर्निटी होम सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आता हे अंबेजोगाई शहरातलं शंभर बेडचं हॉस्पिटल होत आहे. तसेच आपल्या मी जवळजवळ त्यांचा साक्षीदार आहे की सतरा वर्षापासून या शहरामध्ये आपण पहिलं अंबेजोगाई शहरामध्ये पहिलं टेस्ट बेबी सेंटर आणलेलं आहे आणि रिझल्टही तसाच चांगला दिलेला आहे. आपण आता जवळजवळ आपल्याही I V F सेंटरला आठ वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि नुकतंच आपण मे दोन हजार पंचवीस रोजी आपण नव्यानं बीड जिल्ह्यातलं पहिलं सरोगसी सेंटर, बीड जिल्ह्यातली पहिली गॅमेट बँक अंबेजोगाई शहरासारख्या ठिकाणी आणलेले आहे. आणि अद्ययावत असं हॉस्पिटल म्हणजे जसं मुंबईसारख्या ठिकाणी मोठे मोठे नामवंत कॉर्पोरेटचे हॉस्पिटल आहेत, ब्रीच कँडी हॉस्पिटल किंवा बॉम्बे हॉस्पिटल अशा तोडीचं आपण हॉस्पिटल अंबाजोगाई शहरात आहे आणि ते बी नाममात्र द दरामध्ये की वीस हजार रुपये एक ऑप मेजर ऑपरेशनची फीस म्हणजे काहीच नाही, वीस पंचवीस हजार अशा नाममात्र दरामध्ये एक चॅरिटी बेसवर आपण अंबाजोगाई शहरात चालू केलं आहे. या सगळ्यांच्या वतीनं, डॉक्टर गुरव फॅमिलीच्या वतीनं मी सतीश मोरे सरांना भरभरून शुभेच्छा देतो आणि त्यांनी हा सांस्कृतिक कार्यक्रम चांगला पार पाडावा अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना दोन शब्द सांगून मी माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.